नमस्कार, माझे नाव श्रिया साहेबराव सानप. मी इयत्ता दुसरी ब मध्ये शिकते. मी आज तुम्हाला शिवाजी महाराजांविषयी दोन शब्द बोलून दाखवणार आहे. जिजाऊ मातेंचा लेक तो, जिजाऊ मातेंचा लेक तो, मराठ्याचा राजा तो, मराठ्याचा राजा तो, कधी नाही झुकला कोणासमोर, कधी नाही झुकला कोणासमोर. मुघलांचा तो काळ होता, मुघलांचा तो काळ होता. स्वराज्य घडवले त्याने, स्वराज्य घडवले त्याने, शिवबांनी, शिवबांनी. मावळे करते मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छ- छत्रपती शिवा शिवरायाला शब्दही पडतील अपुरे, छत्रपती शिवरायाला शब्दही पडतील अपुरे. अशी शिवबांनी कीर्ती, अशी शिवबांनी कीर्ती, शोभून दिसे राजा जगती, शोभून दिसे राजा जगती. श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. धन्यवाद.